ठाकरेंचे आणखी एक शिलेदार नाराज आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेचे भास्कर जाधव सध्या नाराज असल्याचं कळतंय. क्षमतेप्रमाणे संधी मिळाली नाही असं जाधव यांनी म्हटलंय. Maharashtra त मला मानणारा वर्ग असल्याचं जाधव यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ठाकरेंचे आणखी एक शिलेदार नाराज असल्याची चर्चा सुरू झाली आहे. शिवसेनेचे नेते भास्कर जाधव सध्या नाराज आहेत. ठाकरेंचे शिलेदार आहेत भास्कर जाधव, मात्र सातत्यानं वक्तव्य करत असल्यामुळे ते नाराज असल्याचं कळतंय. क्षमतेप्रमाणे मला संधी मिळालेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे Maharashtra त मला मानणारा वर्ग आहे आणि मला संधी माझ्या क्षमतेप्रमाणे मिळत नाही अशी त्यांची तक्रार आहे. त्यामुळे ते नाराज असल्याची एकंदरीत सध्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. इकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सातत्यानं धक्के बसत असताना आता भास्कर जाधव यांच्या या वक्तव्यामुळे पुढे काय घडामोडी घडतायत हेही बघणं महत्त्वाचं असेल.
Maharashtra मध्ये मी लोकांशी बोलतो, संवाद साधतो, त्याच्यामध्ये कुठ काय कुठलाही नाटकीपणा नसतो, लबाडी नसते, खोटं बोललेलं मला तर आवडत नाही. पण Maharashtra तल्या लोकांना हे भावतं भावतं नाही अशातला भाग नाही. पण माझं दुर्दैव प्रत्येक वेळी मला आडवं आलेलंच आहे. खरं सांगायला गेलं तर मला माझ्या क्षमतेप्रमाणे काम करण्याची संधी मिळू शकली नाही. त्याची कारणं अनेक आहेत, अडचणी अनेक येतात, येऊन जातात. पण ठीक आहे, आजही मला Maharashtra मध्ये मानणारा एक वर्ग तयार झालाय, याचं माझ्यासारख्या सामान्य माणसाला अप्रूप आहे, समाधान आहे.
तर भास्कर जाधव यांचं हे वक्तव्य आपण ऐकलं असेल आणि एकंदरीतच भास्कर जाधव यांच्या बोलण्यामध्ये एक प्रकारची नाराजी दिसून येते. आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर सध्या आपल्या बरोबर आहेत आणि आपण प्रणवकडून या संदर्भातली आणखी माहिती जाणून घेऊया. प्रणव, खरं तर भास्कर जाधव हे त्यांच्या भाषण शैलीसाठी प्रसिद्ध आहेत आणि बाळासाहेबांचा सुद्धा त्यांच्या भाषणांवर विश्वास होता आणि म्हणूनच खरं तर भास्कर जाधव एक चांगल्या मोठ्या फळीतले नेते शिवसेनेचे नेहमीच राहिलेले आहेत. मात्र ते नाराज असल्याचं त्यांच्या आत्ताच्या या वक्तव्यावरून दिसतंय. काय नेमकी सगळी राजकीय वर्तुळात आता यावरून चर्चा सुरू आहे?
जर बघायला गेलो ना तर पूर्वीच्या काळी ज्यावेळी बाळासाहेब असताना त्यांच्या शिबिरामधनं भाषणं जी आहे ते भास्कर जाधव यांची व्हायची.
होय.
मात्र त्यानंतर मनोहर जोशींनी सांगायचं की या मुलाला Maharashtra भर फिरवा, अशा पद्धतीची चर्चा ज्यावेळी त्यावेळी सुरू झाली होती. मात्र त्यानंतर भास्कर जाधवांना अनेक वेळा भास्कर जाधव जे आहेत ते त्यांच्या क्षमतेप्रमाणे काम करण्याची संधी मिळाली नाही, अशा पद्धतीची खंत जी आहे ती खाजगीत बोलून दाखवायचे. मात्र आता त्यांनी थेट जे आहे ते बोलून दाखवलेलं आहे. कारण ज्या पद्धतीने भास्कर जाधवांचा आवाक आहे, ज्या पद्धतीने भास्कर जाधव Maharashtra मध्ये फिरतात, ज्या पद्धतीने Maharashtra मध्ये त्यांना मानणारा वर्ग आहे, हे बघता भास्कर जाधवांना कुठेतरी संधी जी आहे ती पक्षामध्ये कमी मिळते, अशा पद्धतीची खंत जी आहे ती त्यांनी या, या माध्यमातून बोलून दाखवलेली आहे. आणि त्यामुळे त्यांच्या बाबतीत जी कुठेतरी जे आहे ते एकूण जरी आता पक्षाची जी काही पडझड कोकणामध्ये चालू झालेली आहे आणि ज्या पद्धतीनं पक्ष बांधणीसाठी जी गरज वरिष्ठांकडनं अपेक्षित आहे ती कदाचित कुठेतरी मिळत नसल्यामुळे त्यामुळे हे भास्कर जाधवांनी वक्तव्य केलं आणि त्यामुळे कुठेतरी नाराजीचा सूर जो आहे तो भास्कर जाधवांमध्ये पाहायला मिळतो आणि त्यामुळे एकंदरीत बघता
होय. पण प्रणव, एकंदरीतच भास्कर जाधव यांच्या या वक्तव्यानंतर काही वेगळे संकेत मिळतात का? कारण तुम्ही जसं सांगितलं कोकणामध्ये आधीच पडझड सुरू आहे, युबीटीला मोठमोठे धक्के मिळत आहेत, काय वेगळे संकेत सुद्धा त्यांच्या या वक्तव्याचे मिळतात?
नक्कीच बघायला गेलो ज्या पद्धतीने उद्विग्न होऊन भास्कर जाधव म्हणजे ज्या पद्धतीने भास्कर जाधव यांनी हे वक्तव्य केलेलं आहे, कारण भास्कर जाधव हा एक ताकदीचा नेता आहे, ज्या भास्कर जाधवांना अनेक वेळा पक्षाला जे आहे ते उभारी देण्याचा प्रयत्न केला होता, हे नाकारून चालणार नाही.
हम्म खरंय.
मात्र ज्या पद्धतीने भास्कर जाधवांना आता पक्षामध्ये जे काही स्थान मिळते, ज्या पद्धतीने भास्कर जाधवांना पक्षामध्ये हे मिळते, त्यामुळे कुठेतरी नाराजीचा सूरज जो आहे तो भास्कर जाधवांच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील पाहायला मिळतो आणि त्याचबरोबर भास्कर जाधवांमध्ये देखील पाहायला मिळतो. आणि त्यामुळे सध्या भास्कर जाधव हे कुठेतरी नाराज असल्याचं ज्यावेळी आम्ही कार्यकर्त्यांशी त्यांच्या बोलतो, चर्चा करतो, त्यावेळी कुठेतरी हे जाणवतं. त्यामुळे ह्या सूर जो आहे तो आता भास्कर जाधव यांच्या वक्तव्यामध्ये येताना पाहायला मिळतोय.
हम्म
अनुपमा.
ठीक आहे प्रणव, जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी आपल्याकडून या संदर्भातली ताजी माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी प्रणव पोळीकर आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर भास्कर जाधव खरं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मोठे नेते आहेत आणि समोरच्या माणसाला अंगावर घेण्याची त्यांच्याकडे एक मोठी क्षमता आहे. विधानसभांमधली त्यांची भाषणं नेहमीच गाजलेली आपण पाहिलेली आहेत. तेव्हा भास्कर जाधव आता नाराज आहेत, माझ्या क्षमतेप्रमाणे मला काम करण्याची संधी मिळत नाही अशी नाराजी त्यांनी जाहीरपणे बोलून दाखवलेली आहे.
Zee चोवीस तास.